नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की वटपौर्णिमेची पूजा कशी करावी आणि पूजेचा संपूर्ण विधी. व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आपण लागणाऱ्या साहित्यापासून. पूजेसाठी जे आपल्याला साहित्य लागणार आहे ते आपण पाहू शकता की साहित्याची आपल्याला मी फोटो दाखवल्याप्रमाणे जमवाजमव करायची आहे आणि आपल्याला थेट जायचं आहे वडाच्या झाडाजवळ. आपल्या जवळपास जे वडाचे झाड आहे त्याची आपल्याला पूजा करायची आहे. वडाची पूजा करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे, कारण याच तेलाच्या दिव्याने आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. हा तेलाचा दिवा आपल्या पूजेचा साक्षी असणार आहे, त्यामुळे सर्वात आधी आपण तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. आणि तेलाचा दिवा लावून झाल्यानंतर आता आपल्याला देवाला अगरबत्ती जी आहे ती आपल्याला तिथे लावायची आहे. अगरबत्ती झाल्यानंतर आपल्याला जे काम करायचे आहे ते म्हणजे आपल्याला या तेलाच्या दिव्याची हळदी कुंकुवाने आपल्याला वाहून पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा आणि फुले या चार वस्तूंनी आपल्याला या दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला तिथे आता करायची आहे गणपतींची स्थापना. अक्षता घ्यायच्या आहेत आपल्याला आणि आपल्याला तिथे त्या अक्षदांवर सुपारी जी आहे, एक लाल सुपारी, ती तिथे स्थापन करायची आहे. आणि त्यानंतर या गणपतीला म्हणजेच लाल सुपारीला हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे. हळद कुंकू वाहून झाल्यानंतर अक्षदासुद्धा आपल्याला तिथे पुन्हा एकदा अर्पण करायचे आहेत. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असं म्हणत आपल्याला गणपतीला फुले अर्पण करायचे आहेत आणि गणपतीला तुपाच्या दिव्याने ओवाळायचे आहे. त्यासाठी आपल्याला एक तुपाचा दिवा देखील बरोबर घ्यायचा आहे. त्याला लावून घेतल्यानंतर ओवाळायचे आहे. गणपतीला अगदी व्यवस्थितरित्या 3-4 वेळेस ओवाळल्या नंतर गणपतीची पूजा झाल्यानंतर आपण वडाच्या झाडाकडे वळायचे आहे आणि सर्वात आधी वडाची पूजा करण्याआधी आपल्याला तिथे वडाच्या झाडाला खोडापाशी आपल्याला जल अर्पण करायचे आहे. आपण जो कलश घेऊन गेलेलो आहे तोच. त्यानंतर पंचामृत आपण त्या झाडालाच खोडापाशी अर्पण करायचे आहे. त्यानंतर दुग्धोदकम स्नानम पुन्हा एकदा जल अर्पण करायचे आहे वटाच्या झाडाला. आणि त्यानंतर आपण आता हळद कुंकू तसेच अक्षदा अर्पण करायचे आहेत, वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला वटवृक्षाला नमस्कार करायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे, आपल्याला लक्षात ठेवा. आणि आता आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा आहे. त्यासाठी आपण विड्याची 2 पाने ठेवणार आहोत आणि त्या विड्याच्या पाण्यांवर खोबरं, दक्षिणा, बदाम, खारीक, हळकुंड आणि लाल सुपारी आपण तिथे ठेवायची आहे. आणि हातावर पाणी घेऊन नैवेद्यम समर्पयामी असे म्हणून 3दा पाणी फिरवायचे आहे.
त्यानंतर आता आपल्याला सावित्रीचा मान द्यायचा आहे, सावित्रीची ओटी भरायची आहे. आपल्याला माहिती आहे की याची सुरुवातच सावित्रीपासून झाली आहे आणि सावित्रीने वटवृक्षाच्या झाडाखालीच आपल्या पतीचे प्राण वाचवले होते. त्यामुळे आपल्याला एक खण म्हणजेच एक ब्लाऊज पीस आपल्याला तिथे झाडाखाली ठेवायचा आहे. सावित्रीची ओटी ही मी जसे सांगितले की गव्हाने भरली जाते, आंब्याने भरली जाते, तर आपल्याला त्यासाठी ते साहित्य देखील घेऊन जायचे आहे. त्यानंतर वटवृक्षाविषयीचं, वटपौर्णिमेची जी व्रतकथा आहे त्याविषयीचा देखील व्हिडिओ लवकरच येणार आहे. सावित्रीला आपल्याला कुंकवाचा करंडा, बांगड्या ज्या हिरव्या असतील तर अतिशय चांगले, मण्यांची पोत, आरसा आणि कंगवा हे आपल्याला बाजारात देखील साहित्य 20-30 रुपयाच्या मध्ये मिळून जाईल सर्व, ते आपल्याला तिथे अर्पण करायचे आहे. तर मी तुम्हाला सांगत होतो की वटपौर्णिमेच्या कथेचा देखील व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यामुळे आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. त्यानंतर आपल्याला दोऱ्याची गुंडीने 7 प्रदक्षिणा वटाच्या झाडाला मारायच्या आहेत आणि दोऱ्याची गुंडी 7 वेळा झाडाला बांधायची आहे. आपल्याला 7 प्रदक्षिणा झाल्यानंतर आपल्याला 5 सवासणींना हळद कुंकू लावून आंब्याने आणि गव्हाने त्यांची ओटी भरायची आहे. हळद कुंकू लावून आपल्याला आंबा, खारी खोबरं, अक्षदा आणि सुपारी हे आपल्याला द्यायचे आहे सवासणींना. आणि अशा प्रकारे आपला हा कार्यक्रम संपवायचा आहे. आणि घरी आल्यानंतर आपण आपल्या पतींचे चरण स्पर्श करायला विसरायचं नाही आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला हा वटपौर्णिमेचा संपूर्ण पूजाविधी मी सांगितला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींना, सख्यांना हा व्हिडिओ, बंधू भगिनींना शेअर करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.